नमस्कार, मी तेजस, Sahyadri News Networkमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शक हो, काल अ, नूतन खासदार अ, प्रणिती शिंदे आणि भगीरथ भालके हे पंढरपूर आणि मंगळवेढ्यातल्या काही गावभेट दौऱ्यावर होते. काल त्यांनी अ, मंगळवेढा तालुक्यातील मारापूर या गावी गावभेट दौऱ्यावर आले असताना अ, इथल्या काही अ, नागरिकांनी अ, भगीरथ भालकेंना घेराव घातला. नक्की हा घेराव का घातला हे त्यांच्याकडून आपण विचारून घेऊया. पहिल्यांदा तुम्ही घेराव घातला म्हणून तुम्ही गेलता ना पहिल्यांदा?
हो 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 हो.
हो. काय तिथं त्यांना काय घेराव घातला आणि काय बोलला तिथं तुम्ही, काय व्यथा काय म्हणली भालकेंसमोर तुम्ही?
आम्ही भगीरथदादाला प्रथमेश पाटलाविषयी ज्यावेळेस कारखान्याच्या अतिरिक्त जागेबद्दल ज्यावेळेस विचारणा केली, त्यांनी कुठलंही त्याबद्दल मत त्यांनी व्यक्त केलेलं नाही.
हां. बरं.
आणि आम्हाला बी असं दिसून येतं की ते काय त्यात इंटरेस्ट ब नाहीत.
बरं.
तरी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, इशारा दिलेला आहे आम्ही पूर्ण गटाच्या वतीनं की येणाऱ्या विधानसभेला त्याचे त्यांना परिणाम भोगावे लागतील.
हं. काय दिलं? हां. हां. हां.
आणि त्यांनी होकारार्थी त्यांनी मान हलवली आहे.
बरं.
आणि दुसरी गोष्ट, आम्हाला
हां. हां.
संत दामाजी सहकारी साखर कारखाना चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि पूर्ण संचालक मंडळाला एक विनंती आहे, तुम्हाला जर पी बी पाटील सराविषयी जर आपुलकी प्रेम असेल तर तुम्ही सगळेजण मिळून भैयासाहेबाला घेऊ शकताय.
हं. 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 बरं, बरं.
आणि एवढीच आम्हाला बी त्यांच्याविषयी आम्हाला बी हे आहे की येणाऱ्या येणाऱ्या पुढच्या टर्मला कारखान्याच्या त्यावेळेस ह्यांची पण ह्यांना उणीव इथं भासणार आहे.
हं. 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 हं.
त्यामुळे त्याचा सगळा वि- सारासार विचार करून चेअरमन, व्हाईस चेअरमन ह्यांनी देखील ह्या गोष्टीचा विचार करायचा आहे.
हं. हं. हं.
आमची एवढीच मागणी आहे.
हं. तुम्ही ब- त्यांना विचारलं असता भालकेंनी मान हलवून तिथून निघून गेले असं समजतंय, काय म्हणजे?
भालक्यांचं काय माहिती आहे का, भालक्यांना असं वाटतंय आम्हाला तर त्यांना भैयासाहेबाला तिथं संचालक होऊच द्यायचं नाही असं वाटतंय.
हां. हां. हं. बरं.
का त्यांना जर भया प्रथमेश भैयाविषयी जर प्रेम असतं तर तिथं लगेच प्रणिताईच्या सोबत लगेच घेऊन एकंदरीत त्यांनी सांगितलं असतं, बाबा येणाऱ्या विधानसभेला मला मदत करा, मी उद्याच भैयासाहेबाला लगेच घेऊन हा हात थाप टाकून बाबा उद्या तुम्हाला हे संचालक पद दे, मी स्वतःहून घ्यायचं, बाबा मी स्वतःहून जातो असं त्यांनी सांगितलं असतं.
हं. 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 हं.
असं काय दिसलंच नाही.
हं.
ह्याच्यावरून एकंदरीत भगीरथ दादाला देखील प्रथमेश भैयाविषयी आपुलकी नाही आहे असं दिसून येते.
हं. बरं. बरं.
हां.
ते तिथून निघून गेले म्हणून समजते, नेमकं काय घटना झाली तिथे?
घटना म्हणजे काय, निघून म्हणजे त्यांचा त्याच्या त्यांनी बगलच दिली ह्या गोष्टीला सरळ सारासार.
हां, हां.
आणि ह्याच्या अगोदर देखील कित्येक वेळा संचालक पदासाठी प्रथमेश भैयाचे चुलते असतील, आमचे मित्र बंडू पडले असतील, कित्येक वेळा बंगल्यावर गेलेत भेटायला ह्या विषयी विषय घेऊन.
हां. हं.
त्यावेळी देखील त्यांनी प्रत्येक गोष्टीला त्या ह्या विषयावर बगल देण्याचं काम केलं आहे.
बरं.
कारण का तर हा विषय कसा आहे, समविचारीच आहे.
हं.
समविचारी म्हणून आज तुम्ही आज लढलाय, त्यामुळे तुम्ही समविचारी जर माणसं तुम्ही एकंदरीत तुम्ही बगल देता ह्या गोष्टीला, ह्याचा आम्ही काय एकंदरीत काय विषय काय आम्ही आम्ही घ्यायचा
हं. म्हणजे एकंदरीत तुम्हाला त्या ठिकाणी होकारार्थी किंवा जे काय हां, आणि ती मान हलवून तिथून त्यावेळेस ती निघून गेले.
दिसून आलेलं नाही आहे. हां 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 तर एकंदरीत भगीरथदादांनी ह्याचा देखील पाठपुरावा करायचा कायमस्वरूपी करावं लागणार आहे.
अच्छा. हां हां.
आज म्हणजे हे नाही.
एक
काय म्हणजे काय घेराव घातला तुम्ही? घेराव घातले असं समजतं.
श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक गेले दोन वर्ष जा होऊन लोटून गेली.
बर
श्री संत दामाजी कारखान्याचे ज्येष्ठ डायरेक्टर आदरणीय पी बी पाटील सर यांचं एका वर्षापूर्वी निधन झालं.
बर बर बर.
एका वर्षापूर्वी निधन झाल्यानंतर प पी बी पाटील सरांचं दामाजी कारखान्यासाठी खूप मोठा मोठं योगदान आहे. एकोणीस हजार सभासदांना न्याय द्यायचा काम केवळ आणि केवळ पी बी पाटील सरांमुळे झालं आहे.
अच्छा, ठीक आहे.
हायकोर्टात याचिका माझ्या नावावर दाखल केली होती. हायकोर्टापर्यंत जाण्याचा खर्च असेल, सर्व सभासदांना न्याय द्यायचं काम त्यांनी केले.
हं,
भगीरथ भालके गावात आल्यानंतर कार्यक्रमाच्या शेवटी आम्ही त्यांना विचारलं, दादा आज वर्ष होऊन गेले, अंत्यविधी दिवशी तुम्ही सर्वांनी शब्द दिलता आम्हाला की त्यांच्या मुलाला क्रॉप्ट करून घेतो.
हं.
आज आम्ही विच त्यांना सांगितलं, आम्ही शिवानंद पाटलाकडे गेलो, शिवानंद पाटील म्हणतात भगीरथ भालकेने भगीरथ भालकेची शिफारस आणा. भगीरथ भालकेकडे गेलो तर सांगतात शिवानंद पाटला शिवानंद पाटलांना सांगतो, शिवानंद पाटील सांगतो.
चेअरमन शिवानंद पाटील. हां, अच्छा. मग त्यावर तुम्ही काल तिथं काय म्हणलं होतं ना?
विचारलं दादा काय झालं, एक वर्ष होऊन गेलं, एवढाच आमचा प्रश्न होता, आम्ही त्यांना विचारला.
हां हां. बरं. काय आलं त्यांच्याकडून प्रतिक्रिया?
बघू, हे काय माईकवर बोलायचा विषय नाही, हे असं बोलू.
हां.
आम्ही म्हणलं दादा एक वर्ष लोटून गेले म्हणलं.
अच्छा, एवढंच म्हणले का त्यांनी? ठीक आहे. काय भावना होत्या तुमच्या घेराव घालण्यामागं? आणि ते त्यांनी म्हणले पी व्ही पाटलांचा विषय आहे.
बरोबर आहे की आम्ही आता त्यांच्या घरला सात आठ वेळा हेलपाट घातलं.
बर
सरकोली त्यांच्या मूळ गावी जाऊन आम्ही जवळजवळ सात वेळा घरी गेलो असेल.
हं. बर.
आम्ही घरी गेल्यावर घरी नाही म्हणून सांगायचं, जरी भेट झाली तरी म्हणून आम्ही बोलतो म्हणायचं उद्या येतो, परवा दिवशी येतो, परत फोन उचलायचा नाही.
हं. हं.
नंतर म्हणा शिवानंद पाटलांना मी सांगतो, फोन करतो, हेच वारंवार आम्हाला सांग सांगितले, दुसरं काय त्यांनी सांगितलंच नाही त्यांनी.
हं.
त्यामुळे आम्ही गावात आल्यावर घेराव घातला आणि सांग आम्हाला सांगता कधी म्हणलं तुम्ही सांगा म्हणलं काल, तर हे काय माणसात गो बोलायच्या गोष्टी त्या.
हं, हं, हं.
मग आमचा फोन उचलत नाही ती, आमच्या भेटी घेत नाही ती, यांचा फोन लागत नाही, तर घरी गेलो तर घरी नसते ती, मग ह्यांना बोलायचं कुठं आम्ही.
बर. हं.
म्हणून गावातल्या लोकांनी सगळ्या जाब विचारला त्यांना, बाबा का माणसाला घेत नाही, आणि नाही जरी घेतलं तर या आंधळगाव गटातनं त्याचं येईल येईल त्या विधानसभेला त्यांना ही का होईल म्हणून.
बर.
वाईट परिणाम भोगावा लागतील त्याचा.
अच्छा.
हम्म.
ते भाल
त्याचा प परिणाम कळणारच आहे त्यांना ती.
म्हणजे भालके असतील किंवा चेअरमन असतील त्या कारखान्यात, ते ब- का टाळाटाळ करत असतील?
हां, दोघांना पण त्या काय त्यांची त्यांनाच माहिती का टाळाटाळ करते.
हां. की- वा ती म्हणजे पी बी पाटील जाऊन किती दिवस झाले आज?
तेरा महिने झाले.
तेरा महिने दिवस झाले.
हम्म.
अच्छा.
तेरा महिने होऊन देखील आम्ही त्यांच्या तिथं जवळजवळ तीन महिने जात होतो सलग असं घरी त्यांच्या.
हां हां.
चेअरमन साहेबाकडे गेलो, भगीरथ दादाकडे गेलो, त्यांचं फक्त एवढंच आहे की थांबा मी सांगतो, थांबा मी सांगतो.
हं,
म्हणजे पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते आम्हाला परत पद देणार आहे. ती दुसऱ्या पंचवार्षिकला म्हणजे निवडणुका लागल्यावर आम्हाला पद देणार आहे ती रिकाम्या जागेला, सरांच्या जागेला.
हं, हं.
त्यासाठी आम्ही गावात त्यांना विचारलं का.
अच्छा.
हम्म.
आधी ब- भालके असतील किंवा त्या कारखान्याचे चेअरमन असतील काय, तर त्यांनी काय तुम्हाला शब्द दिलता का काय म्हणजे?
ज्यावेळी पाटील सरांचं अंत्यविधी होता त्या अंत्यविधीच्या टायमिंगला प्रशांत परिचारक साहेब होते, भगीरथदादा भालके होते, त्यावेळी शिवानंद पाटील साहेब होते.
हं, हं, हं,
ह्यांनी सगळ्यांनी शब्द दिलता की आम्ही पाटील सरांच्या मयत जागेवरती आम्ही त्यांच्या मुलांना कॉप्ट करून घेतो म्हणून.
हं, हं, हं,
मग त्या शब्दाचा त्यांना विसर पडला का? पाटील सरांनी एकोणीस हजार सभासद ज्या आमदारांनी कमी केलं, सत्तेतल्या आमदारांनी कमी केलं ज्यावेळी कारखाना त्यांच्या ताब्यात होता त्यावेळी, ते कोरोनाच्या काळात एकोणीस हजार सभासद त्यांनी कमी झालेलं नंतर कोर्टात याचिका दाखल करून त्यांनी मंजूर करून आणलं आणि मंगळवेढा तालुक्यातील लोकांना न्याय दिलता की एकोणीस हजार सभासद हे कमी झालेलं नाही, त्यांना मतदानाचा हक्क दिलाय म्हणून.
हं, हं, हं,
आणि समविचारी आघाडी सगळ्यांची मिळून झाली. त्यात परिचारक साहेब असतील, भालके साहेब असतील, परत शिवानंदजी पाटील असतील, सगळ्यांची राष्ट्रवादीची समविचारी आघाडी झाली.
हं, हं, हं,
मग समविचारी आघाडीतून ही सर्व नेते मंडळी एकत्रित येऊन कारखाना यांच्या ताब्यात दिला. मग त्यावेळी समविचारी आघाडी झाल्यानंतर की प्रथमेश पाटील हे त्यांच्या वडिलापासून म्हणजे पाटील सरां पी बी पाटील सर हे राष्ट्रवादीचे मूळ पहिले, राष्ट्रवादीचे त्यांनी कट्टर, शरद पवार गटाचे त्यांनी आत्तापर्यंत गट कधी सोडलेला नाही.
हं. शरद पवार गटात. बर.
मग ते राष्ट्रवादी गटात गेले म्हणून त्यांना कॉप्ट करून घेण्यात आलं नसावं असं आम्हाला वाटते.
हं. बर.
मग समविचारी आघाडी तुम्ही दामाजी सहकारी साखर कारखान्यासाठी कशासाठी केली आहे? सर्व पक्षाची समविचारी आघाडी केली. मग आता समविचारी आघाडीला तुम्ही ते पक्षात आहेत म्हणून तुम्हाला कशाची अडचण होते?
बर.
तुम्ही ह्याच्यावर कॉप्ट करून घ्यायला पाहिजे. जनतेच्या जनतेच्या आक्रोशाला समोर जाणे काम नाही. सर्व समविचारी आघाडीला निवडून दिलेला आहे, कुठल्या एका पक्षाला मतदान लोकांनी केलेलं नाही, त्याचा तुम्ही विसर पडलेला दिसतोय आम्हाला ह्यात.
अच्छा.
हो.
काल ब- भालके अ, एवढं बोलूनच निघून गेले म्हणून समजते.
हो,
बर.
त्यांचं काय म्हणजे काम करण्याची इच्छाच दिसत नाही.
बर.
म्हणजे तुम्हाला ते असं
न्याय न्याय द्यायची काही इच्छा दिसत नाही.
हं.
आज आमच्या गेल्याबरोबर एवढा मोठा सीझन चालू होता, सगळे दुर्लक्ष केलं.
हं.
आमच्या शेतकऱ्यांची आपदा झाली, ऊस गेले नाही तर आम्ही कुठं विठ्ठलला घालो, कुठं सीतारामला घालो, आम्हाला न्याय मिळाला नाही.
बर. हं.
त्यामुळं लोकांची उद्रेक झाला, लोकांनी जाब विचारला त्यांना.
हं. तर मग कुठं राजकारण होतंय का? आणि काय काय होत असेल राजकारण?
राजकारण तर दिसतंयच, पण ह्यांनी असं ह्या प्रसंगाच्या टायमाला योग्य वागणं नाही आणि या वागण्याची त्यांना पश्चाताप नक्कीच घडेल.
बर. कोण करते राजकारण?
सगळीच करते ती, सगळ्याच पक्षाची आहे ती, भले परिचारक असेल, कोण भारत भालके असेल, चेअरमन असेल, शिवानंद, ही काय विषय येतोरी यायचा, एवढ्या लांब ताणायचा हा विषयच नव्हता.
हां. हं. हं.
एक भावनिक होता, लोकांना न्याय द्यायचा होता, न्याय द्यायला पाहिजे होता.
हं. हं. हं.
एवढे तेरा महिना वाट बघण्याची काय प्रश्नच नव्हता येत.
हं. का होतोय उशीर नेमकं? काय काय कारण असं? का डायरेक्टर भरला जात नाही?
मी
तुम्ही डायरेक्टर होता.
दामाजी कारखान्याचे माजी संचालक भुजंगराव आसबे.
हं.
मी कमीत कमी दहा वर्षे मी पद भोगले
बर.
आणि त्या संस्थेत अशा जी काही घटना काळानुसार घडतात, काळानुसार जरी घटना घडल्या तरी अशा जी घटना घडलेल्या त्याला तातडीनं जी काही व्यक्ती जी काही घटना घडलेली आहे ज्या घ घरामध्ये तिथं आम्ही महिन्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही ती क्रॉफ्ट करून घेतलेत. पण ह्यांनी आज जवळजवळ तेरा महिन्याचा कालावधी उलटला आहे. ज्या टायमाला अंत्यविधीला
हं.
जिल्ह्यातली जेवढी सर्व नेते मंडळी अंत्यविधीला आलती त्या टायमाला जी काय शिवानंद पाटील असतील, जी काय मेन परिचारक असतील,
हं. हं. हं.
भगीरथ भालके असतील, ह्यांनी असा शब्द दिलता की ह्यांना सहानुभूती तर दाखवलीच होती आणि एक दोन ते तीन महिन्यात भैयाला घेऊ म्हणून त्यांनी आश्वासन अंत्यविधी दिवशीच मुलाला डायरेक्टर म्हणून घ्यायचं असं त्यांनी तिथंच
हं. हं. म्हणजे पी बी पाटलांच्या मुलाला तिथं डायरेक्ट सांगितलं होतं.
सांगितलेलं आश्वासन दिलं होतं.
बर बर.
परंतु माझं एक मत आहे, आता जी काय जी कालावधी झालेला आहे, जाऊ द्या, काय अडी अडचणी असलेल्या काय आम्ही समजून घेऊ, पण आत्ता तर कमीत कमी बोर्डानं सहानुभूती दाखवावी.
हं. हं. हं.
झालेलं झालं, एक तातडीनं मिटिंग घ्यावी आणि तातडीने मिटिंग घेऊन ह्या वैयक्तिक कुटुंबाला न कळता त्यांनी तातडीनं अजेंडा पाठवावं ही आमची विनंती आहे बोर्डाला.
हं. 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 हं, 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 हं,
बाकीचं आम्ही बाकीचे नेते मंडळीसुद्धा आम्हाला घेणं देणं नाही.
हं,
आणि ह्याच्यात राजकारण तर कमीत कमी ह्यानी ज्येष्ठ नेते आहेत आमचे, आमच्यासारख्यांना बोलणं त्यांचं योग्य नाही.
हं, हं, हं,
तरी पण योगानं जी काय जर आपल्या पोटात जरी दुखायला लागलं तर डॉक्टरला सांगावं लागणार आहे पोटात दुखायला लागले, म्हणून आम्हाला ही शब्द काढायची वेळ आली. तरी पण त्यांनी ह्या पद्धतीनं आम्हाला वागणूक देऊ नये आणि आम्हाला सहानुभूती दाखवावी.
हं, हं,
आणि कमीत कमी लय झालं ह्या कमीत कमी जुलैच्या मै अखेर तर कमीत कमी आम्हाला असं आनंदाची बातमी बोर्डानं असं आनंदाची बातमी कळवावी, बाबा असं असं बाबा पी बी पाटील सरांच्या मुलाला भैयाला असं क्रॉप्ट करून डायरेक्टर
हं. म्हणजे भैयांना डायरेक्टर करा अशी तुमची एक मागणी आहे.
मागणी.
आता तिथं भालकेंची सत्ता आहे, तिथं परिचारकांची सत्ता आहे किंवा अजून गट मिळून तुमची तिथं सत्ता आहे.
आणि आमच्या आमच्या कान कुणाचीही जरी सत्ता असेल, ऐकून घ्या, जरी परि परिचारक असू द्या, भालके असू द्या,
आता तुम्ही म्हणताय की ब- परिचारकांनीही शब्द दिलता, परिचारकांकडे गेलता का तुम्ही?
जायची गरज नाही ना.
हां.
आम्ही परिचारककडे गेलो नाही, जायची ह्याला गरजच नाही या संस्थेत. कारण संस्था म्हणजे काय, ही भलं शिवसेना असू द्या, भाजप असू द्या, काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी, जेवढं पक्ष येतं ही पक्ष मिळून ही समविचार यांनी पॅनल तयार केला आहे. त्यामुळे इथं राजकारण ह्या संस्थेत आणायची गरजच नाही. आणि अशा ज्या घटना घडलेल्या आहेत त्या ह्या घटनेला तर तुम्हाला सांगतो एवढा कालावधी जायची गरजच नाही. कारण मी तिथं काम केलं आणि माझ्या काळात अशा घटना घडल्या त्या आमच्या माझ्या जरी कालावधीत एवढा कालावधी गेलाच नाही. तुम्हाला सांगतो लय झालं दोन अडीच महिन्या कालावधीत आम्ही जिकडले तिकडं
पाटील सर अं, परिचारक गटातून होते का भालके गटातून होते?
भालके गटातून होती ती
होय. भालके गटातून असूनही त्यांच्या मुलाला अजून तिथं
संस्थेला भालके गट असू द्या, परिचारक गट असू द्या, ती मान्य आहे. परंतु जी शब्द जी समविचारी म्हणून जी दिलेला आहे, समविचारी म्हणले की ही लागू पडत नाही.
हं, हं.
ही परिचारकचा गट आहे, ही भालक्याचा गट आहे, ही जबाबदारी सगळी झाली.
जबाबदारी सगळी.
आणि हिथं गट तट राजकारण पक्ष ही संस्थेमध्ये अजिबात येत नाही. समविचारी ह्याचा अर्थ.
ओके, ठीक आहे. तुम्ही म्हणताय तिथं घेराव घातला, घेराव घातल्यानंतर भालकेने तिथं तुम्हाला करूया बघूया असं म्हणून तिथून काढता पाय घेतला म्हणे, काय हे खरं आहे का?
होय, खरं आहे, काढता पाय घेतला.
हं,
उद्या सकाळी नऊ दहा वाजता फोन करतो म्हणले, आपण बसूया.
हं,
नऊ दहा वाजून गेल्या, फोन नाही काय नाही.
हं. अच्छा.
भालके काय केले असतील असंच निघून?
काय त्यांनाच माहिती आहे आता कशा पायी गेले असते.
हां.
त्यांचा कमीपणा आहे ना, ते बघितलं त्यांनी काय झाले काय नाही, त्यांना माहिती आहे बाबा आपली चूक आहे, त्यांना केलेलं नाही, घेतलेलं नाही बॉडीमध्ये.
हं. अच्छा.
काय शब्द देणार आम्हाला ती बोलायला त्यांना हेच नव्हतं ना तिथं.
हं.
हम्म.
तर एकंदरीतच एकंदरीत जर पाहिलं तर अ, काल प्रणिती शिंदे आणि भगीरथ भालके ह्या मारापूर या गावभेट दौऱ्यावर आले असता अ, भगीरथ भालके यांना इथले जे हे काही कार्यकर्ते आहेत, ह्या कार्यकर्त्यांनी अ, घेराव घातला आणि घेराव घातल्यानंतर ह्यांचा हा एकच प्रश्न होता की ब- दामाजी सहकारी साखर कारखान्याचा जे पी बी पाटील डायरेक्टर होते ते पी बी पाटील अ, जवळपास तेरा महिन्याखाली अ, त्यांचं निधन झालं आणि त्या निधनानंतरही तेरा महिने अजून तिथली जागा या ठिकाणी डायरेक्टर पद भरलं नाही. या ठिकाणी पी बी पाटील सरांच्या अंत्यविधीला या ठिकाणी अ, परिचारक असतील, भालके असतील किंवा अ, त्या जे कारखान्याचे सध्याचे जे चेअरमन आहेत अ, सदाशिव पाटील, त्या अ, शिवानंद पाटील माफ करा, अ, तर त्या प- त्यांनी अ, इथं सहानुभूतीमध्ये ब- इथल्या लोकांना आश्वस्त केलं होतं की पी बी पाटील सरांच्या जागी क्रॉप्ट करून अ, त्यांच्या मुलाला या ठिकाणी आम्ही डायरेक्टर करू असा त्यांनी शब्द दिला आणि त्या यानंतरच अ, आज जवळपास त्या घटनेला तेरा महिने पूर्ण झाले. तेरा महिन्यानंतर काल प प्रणिती शिंदे आणि भगीरथ भालके मारापूर या अ, गावात आले असता या अ, जे पी बी पाटील सरांचे जे कार्यकर्ते तुम्ही सहकारी आहेत, या सहकार्यांनी या ठिकाणी भगीरथ भालकेंना घेराव घालून या ठिकाणी जाब विचारला. Tejas Ganjale, Sahyadri news, Marapur. Sahyadri news नेटवर्कच्या प्रतिनिधींनी याबाबत भगीरथ भालके यांशी संवाद साधला असता आचारसंहितेमध्ये ही प्रक्रिया राहून गेली आहे, ती होऊन जाईल अशी प्रतिक्रिया भगीरथ भालके यांनी दिली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.